नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे दोन एप्रिल आणि आज मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यातील काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये जे आहे काही जिल्ह्यामध्ये गारपिटीची शक्यतासुद्धा आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान आज मध्यरात्रीच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये गारपीट होणार आहे आज रात्रीच्याला, तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपला आज रात्रीच्या दरम्यान जे आहे अहमदनगर तस आपलं जे आहे अहिल्यानगर, जामखेड, करमाळा, बार्शी, केज, बीड, पैठण तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, श्रीरामपूर, सिल्लोड, लोणार, चिखली, जितूर, हिंगोली आणि वाशिम. तर या भागामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज मध्यरात्री म्हणजे आज रात्री मध्यरात्रीनंतर आपलं जे आहे परभणी तसेच जे आहे पूर्णा, गंगाखेड, परळी, नांदेड, वसमत तसेच जितूर, हिंगोली, उमरखेड आणि पुष्यप, करंजा, यवतमाळ आणि अमरावती. तर या भागामध्ये जे आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या भागामधील काही भागामध्ये आपल्याला गारपीट शक्यता पाहायला मिळू शकते. तर आज रात्रीच्या दरा दरम्यान जे आपला परळी, गंगाखेड आणि परभणी, हिंगोली, नांदेड गं तसेच जे आहे कंदर, तर या भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि काही भागामध्ये गारपीटची शक्यता आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहील आणि कुठेतरी आपल्याला जे आहे कोकण भागामधील काही भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि सोलापूर भागामध्ये सुद्धा आपल्याला आज रात्री दरम्यान ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. फक्त जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला आज रात्री दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला राहील. फक्त आज जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्री फक्त या तीन जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आणि गारपिटीची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. ते तीन जिल्हे आहेत परभणी, नांदेड, हिंगोली आणि जे आहे परळी. या भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.